काय मामा, कुठे निघाला हो?
आरक्षणसाठी निघाला मुंबईला.
अहो, जाऊ नका हो तुम्ही मुंबईला. तुम्हाला तुमची तब्येत नाही बरोबर, कसं करणार, कसं जाणार?
अहो, तब्येत नसली तर का करणार?
हा?
शासनानं बंदी घातली ट्रॅक्टरवर, मग म्हैस तर घेऊन जाण्यासाठी जावंच लागणार आहे की आरक्षणसाठी आपल्याला.
आता म्हशीवर बसून जाणार तुम्ही?
हा, म्हशीवर बसून जाणार आम्ही.
हा.
हा.
मग आता किती जण निघाला हो?
अशा 50 म्हशी काढला आम्ही निलंग्या तालुक्यातून कोतल शिवणी.
आता इथून तर आता 500 किलोमीटर तुम्हाला मुंबई पडते बघा.
500 पडू ना 1000 पडू, आम्ही जाणार म्हणल्यावर जाणार.
संडासची तुमची सोय वगैरे?
शासन करेल की संडासची सोय, म्हशीची आमची.
तुमच्या जेवणाची काय सोय आहे?
जेवणाची सोय वाटणं देईल ते खायचं, म्हशीला काही उरलेलं चारायचं, सांच्याला दूध काढून खात राहायचं आणि चालतं राहायचं.
म्हणजे दुधावर जाणार म्हणा की तुम्ही.
दुधावर जाणार. हे मराठी, तुम्ही मराठी.
हा.
हा.
बघा मग जावा.
हा, जाणार तर आहोत आम्ही.
जाऊन या, सुखरूप या.
हा, जाणार तर आहोत.
काही उद्रेक मोतर करू नका.
काही काही करत नाही.
शांततेने जावा.
आमचं आंदोलन शांततेच आहे. जरांगे दादानं आम्हाला सांगितलेलंच आहे.
कोतल शिवणीमधून किती जण आहात तुम्ही?
आम्ही कोतल शिवणीमधून आम्ही 50 ते 60 जण आहोत.
जाणार आहे?
जाणारे.
सारे लातूरमध्ये एकत्र होणार तुम्ही?
हा, लातूरमध्ये एकत्र होऊन हा, जाणार, सगळे जाणार.
लातूरहून जाणार.
म्हशी घेऊनच जाणार. बंदी घातली की ट्रॅक्टरवर.
ठीक आहे, मग या, जाऊन या.
हा, बघू शासनाचं आणि आमचं काय ते आता म्हशी शेण काढतं का माणसं शेण काढतं ते बघू.
ठीक आहे, ठीक आहे. या, जाऊन या.
Times 9 marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.